तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. Welcome to my vlog channel, guys. Today's vlog continue watching and this is my English.
कहना क्या चाहते हो?
तर युट्यूब फॅमिली, तुम्हाला प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
जय हिंद, जय भारत.
जय हिंद, जय महाराष्ट्र. तर आम्ही चाललेलो आहे कटिंग करायला इकडं.
लय केस वाढले.
हा माझा फ्रेंड ओम शेळके, त्याची कटिंग करायला चाललो होतो आम्ही. मोराची चिंचोली या ब्लॉग मध्ये माझा मित्र पाहिला असेल, तो पण येऊ राहिलाय, शुभम डरपे. डवलत डवलत चाललाय.
3, 2, 1.
चल ना, हाय कर, हाय कर ना कॅमेरा.
ते बघा मित्रांनो, आमचे फॅन.
अय, हाय करा. तर चला मित्रांनो, आम्ही चाललेलो इथं कटिंग करायला.
कुठं चालले पण तुम्ही?
कटिंग करायला चाललो होतो आम्ही. चल.
कटिंग करायला चाललाय. पण फोटो काढायचे होते आपल्याला मामा. त्यासाठी आला. लेझर कुठून आणला रे तू?
मंदिराला सोन्याचा कळस, कैलासरावचं नाव घ्यायला मला नाही येत आळस.
चांदीचा आकडा, चमकेरी बुचुडा, शिवाजीचे जीवन भांग पाडते वाकडा.
सोन्याचं मंगलसूत्र, त्याला नागिनीचा वेढा, दिलीपचा माझा जन्माचा जोडा.
महादेवाच्या पिंडीला हार घालते वाकून, गोकुळरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
एकनाथ घरला डब्बी में चुना, एकनाथ गेले पुन्हा तर घर लागलं सुना सुना.
शेळके आलेला आहे कटिंग करून बघा. तर आमचं क्रिकेट सुरू झालेलं आहे इथं. हे फिल्डर उभा आहे इथं, मी बॅटिंग करतोय. प्रकारी.
मेन नंबर खाली नाही आहे याच्यातलं.
जा रे ते क्रिकेट खेळत होतो, बॉल गेलता टेरेसवर.